भिवंडी तालुक्यातील सोनाळे ग्रामपंचायतीवर मूलभूत हक्कांसाठी श्रमजीवी संघटनेच्या वतीने आंदोलन मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोर्चा गटाचे प्रस्तावित अध्यक्ष गौतम पाटील, सचिव गणेश सापटे यांच्या नेतृत्वाखाली पाणी, रस्ता, घरकुल, घरपट्टी, गावठाण प्रस्ताव करणे, शौचालय, नागरिक सुविधा मिळवून देण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी अर्ज केलेल्या सभासदांना तात्काळ घरपट्टी मिळवून देणे, त्यासोबतच तात्काळ पिण्याच्या पाण्याची समस्या सोडवणे, वीज मीटरसाठी ना हरकत दाखले, त्यासोबतच स्ट्रीट लाईट, रस्ते या संदर्भात विविध समस्यांचे निराकरण यावेळी करण्यात आले. सदरील मोर्चासाठी प्रदीप भाऊ, सागर भाऊ, गुरुनाथ भाऊ, गुलाब मस्कर, तानाजी भाऊ, भरत भाऊ यांनी मोर्चाला भेट दिली व पाठिंबा देखील दिला. सदरील ठिकाणी गंगा सापटे, सुनील धापसी, विजय रावते, आदेश भोईर, भगवान मडवी, रुपालीताई हे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी या मोर्चासंदर्भात मोर्चा आंदोलकांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
आमच्या मागण्या अशा आहेत का ग्रुप ग्रामपंचायत सोनाली कार्यालय, तर वारंवार आम्ही अर्ज देऊनसुद्धा आमचे आदिवासी बंधवांना वागणूक बरोबर देत नाही. त्याच्यामुळं आम्ही निर्धार केलेला आहे का आमच्या वाड्यामध्ये कामामध्ये आम्ही घरकुल आहे, पाण्याचा विषय आहे, मीटरचा विषय आहे, रस्त्याचा विषय आहे, हे सर्व विषय पकडून आम्ही ग्रुप ग्रामपंचायत सोनाली मोर्चा काढला. तर आम्ही एक खाली टेलर आहे, या मागण्या आमच्या मागण्या झाल्या तर आम्ही पिक्चर दाखवू ग्रामपंचायतला, त्या संघटनेची काय ताकद आहे ते ग्रामपंचायतला माहीत आहे. आदेश आमचा आहे का आम्हाला तात्काळ हवे घरपट्टी पहिले मिळण्या, आम्ही अर्ज 2 महिने आधीच केलेला आहे आमच्या लोकांनी, तर तो तात्काळ आम्हाला घरपट्टी मिळण्याबाबत आज मोर्चाच्या निवेदनानेच आम्हाला घरपट्टी मिळायला पाहिजे.
त्यांचं अजून मागणी ते हे केलेलं, मागणी केले, निवेदन केलेलं नाही त्यांनी. तर ते आल्यावर त्यांना बघू त्यांच्या काय समस्या आहेत काय, तर ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू.
आज आदिवासी संघटनेचा मोर्चा आलेला आहे, पण त्यांनी अजून आम्हाला निवेदन दिलेलं नाही. ते निवेदन देतील तेव्हा आम्ही बघू, त्यांच्या ज्या पण काय समस्या असतील ते आम्ही सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करू. 2011पासून तर जनगणना झाली नाही, त्याच्या अंदाजे मला 500-550 लोक आमच्या ग्रामपंचायतीमध्ये असतील.
हे आपल्या बाजूने आहेत. आपल्याला आपला अधिकार मिळावे त्याकरता ते आलेले आहेत, बरोबर. त्यामुळे पोलिसांना इथे बारवे साहेब सुद्धा आहेत, म्हणजे आपण घाबरून जाता कामा नाही. हे तुम्ही तक्रार दिली घरी दाखवा दाखवा.
लक्ष देईना हे सरकार, म्हणून ठोकतो दार. आपण मोर्चा काढू, सरकार.
मी तानाजी भाऊंना.
लोक ही बोलतात फाईव्ह स्टार मध्ये घरपट्टी नाही घेत अशी लोक बोलतात. पण एक पण अर्ज आला नाही ना, घरपट्टी दिली नाही. आता मला घरपट्टी पाहिजे, घरकुल पाहिजे. माझा घर बघायला चला, चार पटू काढून आणले, चार बारा एकदा पण घर नाही दिला. पाणी आता बोरिंगला पाणी आमच्या खजूल येतं, हा नाही आणला बुवानी पाणी त्यांच्या ह्याच्या मी त्यांच्या बोरिंग आणला ना राखेलला.